ग्राहक हे दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेस ची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हॅव्हल्स ब्रँडचे चे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे चे एसी आता कणकवलीत उपलब्ध एसी विक्री दुरुस्ती आणि सर्व्हिसशी विनम्र सेवा लॉयड आणि शार्प ब्रँड चे एसी टीव्ही वॉशिंग मशीन उपलब्ध फायनान्स च्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेस च्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयर्ड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या आमचा पत्ता आर वाय एंटरप्राइजेस नाईक पेट्रोल पंप समोर वागदे कणकवली संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ शनिवारी मळगाव येथे क्रिकेट सामने सुरू असताना अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मैदानावर उभारलेला मंडप उडून गेला आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल